नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईत बत्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डहाणू कार्यालयाअंतर्गत करण्यात आलेल्या कारवाईत विदेशी मद्याचे तीनशे बॉक्स तसेच आयशर टेम्पोसह एकूण एकतीस लाख त्रेपन्न हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून टेम्पोचालक आरोपी फरार झाला आहे. दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून ही मद्यतस्करी केली जात होती. उत्पादन शुल्क विभागाच्या डहाणू कार्यालयाचे निरीक्षक सुनील अरुण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सदरील पथकाने संयुक्तिकरित्या ही कारवाई केली आहे. या पथकाने मुंबई वडोदरा द्रुतगती मार्गावरील नरेशवाडी भागात सापळा रचून ही कारवाई केली. मात्र टेम्पोचालक फरार झाला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय आयुक्त प्रदीप पवार, कोकण विभागाचे अधीक्षक सुधाकर कदम, पालघरचे उपअधीक्षक बी एन भूतकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील कारवाई करण्यात आली. फरार आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा अधिक तपास उत्पादन शुल्क विभागाचे डहाणूचे निरीक्षक सुनील देशमुख अधिक तपास करत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की करा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.